भोसला मिलिटरी कॉलेज नाशिक मध्ये हिरवांकुर टीमने केले अनोखे वृक्षारोपण. व्यवस्थापन समितीचे चेअरमन श्री नरेंद्र वाणी, श्री शरद शिरोडे, श्री नितीनजी वैद्य, श्री प्रमोद शिरोडे, कॅप्टन देवधर, कॉलेजचे मुख्याध्यापक श्री जगदीश नाईक, श्री मोगल सर, हिरवांकुरचे निलयबाबू शहा आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या हातामध्ये ही रोपांची पिशवी, आपल्या हातामध्ये ही रोपांची पिशवी आहे. हे एक बाळ रोप आहे. हे या गोष्टीला आपण माइंड केलं पाहिजे की आपल्या हातात एक बाळ आहे आणि त्या पद्धतीने त्याची केअर व्हायला पाहिजे. याची पिशवी कट करण्याची पण एक पद्धत आहे, याला लावण्याची सुद्धा एक पद्धत आहे. याच्यातला ही जी माती आत्ता आहे याच्यातली 1 सेंटीमीटर 1 mm सुद्धा डॅमेज नाही व्हायला पाहिजे. ऑलरेडी हे नर्सरीतून येताना, गाडीतून उतरवताना, गाडीतून चढवताना खूप त्याची अवहेलना झालेली आहे. एक कटर आहे माझ्या हातामध्ये, हे तुम्ही तुमच्या हाताला किंवा तुमच्या शरीरावर कुठे 1 mmचा फक्त कट करा, काय स्थिती होईल माइंड करा. माझ्या गोष्टीला तुम्ही माइंड करा. ही स्थिती त्याच्यावर होते. एवढ्याच वेन्स आहेत त्याच्या, हे बघा, हे एवढेच रूट्स आहेत आतमध्ये. तर या गोष्टीकरता सावधानता ठेवाल. दुसरी गोष्ट, आपण आपल्या आपल्या ईश्वराचं नामस्मरण करा की तो छान आंबे देईल, नाही तर हे आंबे नाही फुटत ना, काही लोकांच्या झाडाला आंबे फुटत नाही. मग चांगलं ईश्वराचं नामस्मरण करा की छानपैकी आंबे येवो आणि त्याचे आंबे आपल्या पुढचे जे पुढे पिढीचे लोक आहेत त्यांना मिळो. ठीक आहे, हे बाबू पाहून घ्या तुम्ही, क्लोज आ सकते.
हे आपल्याला पण मिळवणार
नाही, कलमी असेल तर मिळेल आपल्याला.
नाही. हे सगळे ग्राफ्टिंग केलेले आहे, 2 वर्षात मिळतील.
नाही नाही, त्यांचं म्हणणं वेगळं आहे, ते मी समजलो.
हां.
<laughs> नाही, हे 2 वर्षात मिळतील सगळ्यांना आंबे खायला. हे ग्राफ्टिंग केलेले आहेत, फटाफट वाढतात.
हो का? बर बर.
हे बघा, ही पिशवी मी फाडली आहे. हे रोप माझ्या डाव्या हातात आहे सर, हे रोप माझ्या डाव्या हातात आहे. हे रोप असं असलं पाहिजे, हे माझ्याकडे असं असलं पाहिजे. हे बाळ आहे आपलं. जेव्हा डॉक्टर डिलिव्हरी करतात ना, बाळाला अशा पद्धतीने हँडल करतात. हे दुसरी साईड काढली मी, हे मोकळं केलं. आता याला या उजव्या हातावर घेतलंय आणि या रोपाला पुन्हा माझ्या खांद्यावर या साईडला या हातावर घेतलंय मी. हे असं आलं आणि हे शांततेने हे मूळ न तुटता या होलमधून याला पास करायचंय एवढ्याच प्रेमाने. आणि आपण आपला आपला ईश्वराचा मंत्र जो पण ज्याला पण मानत असाल त्याचा सर एकच सेकंड खेचू नका, ते निघालं पाहिजे. हा हा, हे याचं छोटं मूळ आहे जे शेवटी बाहेर निघालेलं असतं, हे याचं मुख्य मूळ आहे. आणि या पद्धतीने हे माझ्या उजव्या हातावर निघाला, माझे बोटं खालून आहेत आणि हे अशा पद्धतीनेच ईश्वराचं नामस्मरण करता करता हे खाली गेलं पाहिजे.
घ्या ओक सर. जय श्रीराम.
बोला जय श्रीराम.
ओक सर, माती लावा.
आता माती टाका सर, हात लावा आपण.